रात्रीच्या वेळी जेवण दिलं नाही म्हणून पुणे सोलापूर महामार्गावरील इंदापूर तालुक्यातल्या हिंगणगाव हद्दीत असलेल्या हॉटेल गोकुळ या हॉटेलवरच कंटेनर चालकाने कंटेनर घातला. यामध्ये काही चारचाकी गाड्यांची देखील मोडतोड करण्यात आली, तर दुसरीकडे हॉटेलचेही काही प्रमाणात नुकसान झाले. हा चालक मद्यधुंद अवस्थेत होता. पंजाबची गाडी होती आणि पंजाबची गाडी आणि मध्य प्रदेश राज्यात राहणारा हा चालक पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. परंतु या चालकानं एकीकडं हात जोडून तो विनवणी करत होता, मला जेवण द्या, आणि दुसरीकडं तो हॉटेलच्या समोरील असलेल्या गाड्या फोडत होता, ठोकत होता आणि या सगळ्या थरारामुळं या परिसरात दहशत माजली होती. यानंतर हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी या चालकाला आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, तसेच कंटेनरवरही दगड घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांना बोलवण्यात आलं आणि पोलिसांनी या कंटेनर चालकाला ताब्यात घेतलेला आहे. मात्र हा थरार अचानक घडला आणि खरं ह्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जे लोक जेवायला आले होते त्यांचा काहीही संबंध नव्हता, अशा लोकांच्या चारचाकी गाड्या यामध्ये ठोकल्या गेल्या आहेत. आता हे नुकसान कोणाचं, हे नुकसान कोण भरून देणार आणि यामध्ये या त्रयस्थ जेवण करण्यासाठी आलेल्या लोकांचा काय दोष, हा देखील प्रश्न या निमित्तानं पडलेला आहे. अशा पद्धतीनं विचित्र प्रकार घडत असल्याने महामार्गावर लोक थांबत नाहीत आणि त्यातच हॉटेल गोकुळ या सगळ्यात मोठ्या हॉटेलवरती हा प्रकार घडलेला आहे. काल रात्रीच्या वेळी हा प्रकार घडल्यानंतर या ठिकाणी अनेक लोक धावत आले आणि यांनी कंटेनर चालकाला आवरण्याचा प्रयत्न केला. मात्र या घटनेमध्ये हॉटेलच्या परिसराचं आणि पुढील आवाराचं देखील नुकसान या कंटेनरमुळं झालेलं आहे. हॉटेलच्या परिसरात झालेल्या या थरारामुळं अनेकजण हादरून गेले आहेत. अशा पद्धतीने रात्रीच्या वेळी हॉटेल चालू असतात, परंतु जर जेवण दिलं नाही त्यावरून जर हे चालक भडकत असतील आणि विनाकारण निष्पाप असलेल्या लोकांच्या गाड्यांवर चालवणार असतील तर मग काय करायचे, हा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. इंदापूर पोलिसांनी या हॉटेल चालकाला ताब्यात घेतलेलं आहे. हे हॉटेल गोकुळ हे पुणे सोलापूर महामार्गावर उजनी धरणाच्या कडेला असलेल्या हिंगणगाव परिसरातील आहे. या ठिकाणी या हॉटेलमध्ये रात्रीच्या वेळी जेवण दिलं नाही आणि म्हणून या हॉटेलवरती हा हल्ला करण्यात आलेला आहे. परिसरातील एका मुलानं हा मोबाईलवरती थरार चित्रित केला आणि त्यानंतर सोशल मीडियावरती याची चर्चा झाली. अशा पद्धतीनं रात्रीच्या वेळी घडणाऱ्या घटना पाहून सावधपणेच वागावं असाच प्रकारचा धडा या निमित्तानं मिळाला आहे. कारण चालक मद्यधुंद होता, परंतु नुकसान मात्र निष्पाप लोकांचं झालं आहे. Suresh Misal, Mahanews live, Indapur.